मित्रांनो, गुरुवारी संसदेमध्ये सरकारी पक्षाच्या वतीने वक्फ बोर्ड सुधारणा कायदा हे बिल संसदेमध्ये मांडण्यात आलं आणि हे बिल जसं मांडण्यात आलं तसं विरोधकांकडून यावरती प्रचंड प्रमाणात गदारोळ करण्यात आला.
This bill is a fundamental attack on Constitution.
कि भाजपा अपने हताश, निराश, चंद कट्टर समर्थकों के तुष्टीकरण के लिए ये बिल लाने का काम कर रही है।
आप तो उस कानून माननीय अखिलेश जी, अखिलेश जी।
Does not have the competence to make these amendments. This bill patently violates the principles provided in Article 14, 15 and 25, sir. It is both.
आता हा गदारोळ होणारच होता, यामध्ये कुठलं दुमत नव्हतं, कारण का या सर्व गोष्टींवरती काही लोकांचं राजकीय भवितव्य अवलंबून आहे. त्याच्यामुळे जर ह्या गोष्टी त्यांनी नाही केल्या तर त्यांना त्याचा फटका बसू शकतो.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है।
त्याच्यामुळे हा गदारोळ होणार ही गोष्ट तर स्पष्टच होती. आता मग हा गदारोळ झाल्याच्या नंतर या विरोधकांच्या माध्यमातून JPC समितीची मागणी करण्यात आली आणि मग ह्या सगळ्या गोष्टीला दुजोरा देत सरकारी पक्षाच्या वतीने सुद्धा JPC समितीची मागणी मान्य करण्यात आली. मग एक प्रश्न उरतो की ही JPC समिती नेमकी असते काय, याच्यामध्ये कोण कोण सदस्य असतात, त्यांची कामे काय असतात, त्याचा अध्यक्ष कोण असतो आणि यामध्ये निकाल देण्याची जी पॉवर आहे ती कोणाकडे असते आणि नेमकं विरोधकांनी JPC समितीचीच मागणी का केली, यामध्ये विरोधकांचा फायदा काय आहे, तर हेच आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो नमस्कार, मी Sumit Gurav आणि तुमचं स्वागत आहे आपल्या YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, काल वक्फ बोर्ड सुधारणा कायदा हे बिल सरकारी पक्षाच्या वतीने संसदेमध्ये मांडण्यात आलं. आता संसदेमध्ये हे बिल मांडण्यात आल्याच्या नंतर विरोधकांच्या वतीने प्रचंड गदारोळ करून यावरती JPC समिती असली पाहिजे असं त्यांनी आपलं मत मांडलं आणि मग सरकारने त्यांची मत मान्य केलं आणि JPC समिती लागू केली. तर मित्रांनो, ही नेमकी JPC समिती म्हणजे काय आहे? तर मित्रांनो, संसद म्हणजे राज्यसभा आणि लोकसभा या दोन्ही सभागृहांना मिळून संसद म्हटलं जातं. या संसदेची मुख्य कार्य काय आहे? तर कायदे तयार करणे आणि कायद्यांची अंमलबजावणी करणे, तसंच जे कायदे केले त्या कायद्यांमध्ये भविष्यामध्ये पुढे जाऊन त्याच्यामध्ये सुधारणा करणे आणि लोकांसाठी जे उपयुक्त कायदे आहेत ते पुढे लागू ठेवणे, अशा तऱ्हेने संसदेच्या वतीने काम चालत असतं. आणि या संसदेमध्ये हे कायदे करत असताना किंवा ह्या कायद्यांमध्ये सुधारणा करत असताना प्रचंड प्रमाणात मोठा जो कारभार आहे तो चालत असतो. त्याच्यामुळे प्रत्येक गोष्टीवर खूप सारा वेळ देऊन त्याच्यावरती अहवाल तयार करणे किंवा त्याच्यावरती तपास करणे इतका वेळ या संसदेकडे नसतो. त्याच्यामुळे ह्या गोष्टी करण्यासाठी संसदेकडून समित्या तयार केल्या जातात.
आता ह्या समित्या दोन प्रकारच्या असतात. एक असते स्थायी समिती आणि दुसरी असते तदर्थ किंवा तात्पुरती समिती आणि त्याला विशेष समिती असं देखील म्हटलं जातं. आता जी स्थायी समिती जी असते ह्या स्थायी समित्या कायम लागू केल्या जात असतात, परंतु दुसरी जी समिती आहे ती तदर्थ किंवा तात्पुरती किंवा विशेष समिती जी असते ती काही विशेष गोष्टींसाठी केली जाते. जसं आता काल वक्फ बोर्ड सुधारणा कायद्याच्यासाठी अशा समितीची मागणी केली गेली, कारण का अशी गोष्ट असते की ज्यामध्ये सरकारी पक्ष आणि विरोधी पक्ष यामध्ये काही खूप विरोधाभास बघायला मिळतो आणि त्याच्यामध्ये एकमत त्यांचं होत नाही, तेव्हा ही समितीची मागणी केली जाते आणि ह्या समिती नेमल्या जातात. आणि ह्याच समितीमध्ये ही संयुक्त संसदीय समिती म्हणजे JPC समिती येते. आता JPCचा फुल फॉर्म आहे जॉईंट पार्लमेंट कमिटी. आता मग ही JPC समिती नेमकी करते काय? तर मित्रांनो, JPC समिती जी असते या JPC समितीचं मुख्य कार्य असतं की ज्याच्यासाठी नेमलंय त्याचा पूर्णपणे तपास करणे, त्याचा अहवाल तयार करणे, हा अहवाल तयार करत असताना खरी वस्तुस्थिती त्याच्यातून शोधून काढणे हा या जॉईंट पार्लमेंट कमिटीचा मुख्य कार्यभार असतो. मग आता एक प्रश्न येतो की ह्याच्यामध्ये कोण कोण सदस्य असतात? तर मित्रांनो, या JPC मध्ये सर्व पक्षीय सदस्य असतात, म्हणजे जेवढे सदस्य विरोधी पक्ष असतील किंवा सरकारी पक्ष असतील किंवा जेवढे पक्ष असतात या सर्व पक्षांच्या वतीनंही एक समिती तयार केली जाते. आता ह्याच्या सदस्यांची संख्या किती असते असं जर विचाराल तर ह्याची सदस्य संख्या अशी काही ठरवून दिलेली नाही, परंतु बघितलं तर पूर्वी याच्यामध्ये 15 सदस्य असायचे, ते आता 30 ते 31 सदस्य असतात आणि त्या 30 ते 31 सदस्यामध्ये 20 सदस्य हे लोकसभेचे असतात आणि 10 ते 11 सदस्य हे राज्यसभेचे असतात. आता ह्या 31 सदस्यामध्ये सरकारी पक्ष जो असतो त्याचे जास्तीत जास्त सदस्य असतात आणि बाकीचे इतर सदस्य असतात ते विरोधी पक्षातले सदस्य असतात. आणि ह्याचा जो या समितीचा अध्यक्ष जो असतो तो अध्यक्ष नेमण्याचा अधिकार हा राज्यसभेच्या अध्यक्षांना देण्यात आलेला आहे. राज्यसभेचे अध्यक्ष या सदस्यांपैकी एकाला या समितीचा अध्यक्ष बनवतात. मित्रांनो, एक प्रश्न उरतो की मग विरोधी पक्ष ह्या JPC समितीची का मागणी करतात? तर मित्रांनो, ही एकमेव अशी समिती आहे की ज्याच्यामध्ये विरोधकांना देखील खूप महत्त्व आणि महत्त्वाचं स्थान असतं. त्याचबरोबर ही समिती जी आहे ही खूप महत्त्वाची समिती मानली जाते, जिला खूप सारे अधिकार असतात. म्हणजे जसं बघितलात की या समितीला त्या ज्या गोष्टीसाठी हिला नेमलं गेले त्या गोष्टीविषयीचे पुरावे गोळा करण्याचे किंवा पुरावे मागण्याचा अधिकार असतो. तसेच या समितीला साक्षीदारांना तसेच इच्छुक लोकांना आमंत्रित करण्याचा आणि त्यांची चौकशी करण्याचा अधिकार असतो. त्याच्यामुळे एखादं बिल जर आपल्याला पटत नसेल की किंवा त्याच्यावरती आपला आक्षेप असेल तर ते डायरेक्ट बिल पास होऊ देण्यापेक्षा विरोधक हे JPC समितीची मागणी करत असतात. म्हणजे निदान त्यावरती आपण काहीतरी आवाज उठवला असं होतं आणि त्यामध्ये आपण काही सुधारणा सुचवू शकतो आणि त्यामध्ये खूप चान्सेस राहतात की तुमच्या ज्या काही मागण्या असतात त्या मान्य केल्या जाऊ शकतात. त्याच्यामुळे विरोधकांकडून डायरेक्ट बिल पास होऊ देण्याऐवजी कायम एखादं महत्त्वाचं जेव्हा बिल येतं तेव्हा त्यावरती JPC समितीची मागणी केली जाते. आता ही JPC समिती पूर्वी कधी कधी वापरली गेली आहे, तर जसं बघितलं तर तुम्ही बोफोर्स घोटाळा 1987 साली झाला होता, त्यावेळी ही समिती स्थापन करण्यात आली होती. त्याच्यानंतर हर्षद मेहता घोटाळा, स्टॉक मार्केटचा घोटाळा सर्वांनाच माहिती आहे 1992चा, तर त्यावेळी ही JPC समिती वापरण्यात आली होती. त्याच्यानंतर स्टॉक मार्केटमध्येच केतन पारेख घोटाळा झाला होता 2001ला, त्यावेळी ही समिती वापरण्यात आली होती. त्याच्यानंतर मोदी सरकारमध्ये जर बघितला तर NRCचा जेव्हा कायदा आला 2016ला, तेव्हा या NRCच्या कायद्यावरती JPC समितीची मागणी केली गेली होती आणि ती देखील मान्य केली गेली होती, परंतु अजून त्या समितीचा अहवाल आलेला नाही. आणि त्याच्यानंतर जेव्हा वैयक्तिक डेटा संरक्षण विधेयक 2019ला आणलं गेलं तेव्हा त्यावरती देखील JPCची मागणी केली गेली, ती सुद्धा मान्य करण्यात आली होती आणि तिचा देखील अहवाल आतापर्यंत आलेला नाही. परंतु मग आता असा प्रश्न पडतो की मग ह्या समितीला वेळ काळ किती असतो, तर ह्या समितीला 3 महिन्याची वेळ ही दिलेली असते, परंतु ती 3 महिन्याची वेळ ही पुढे जाऊन वाढवता येते. आणि आपण बहुसंख्य ह्याच्यामध्ये बघितलं आताच्या घोटाळ्यांमध्ये की त्याच्यावरती जेव्हा समिती नेमली जाते तेव्हा 3 महिन्यामध्ये त्यांना यावरती आपला अहवाल द्यायचा असतो, परंतु त्यांना नंतर मुदतवाढ दिली जाते आणि नंतर ती किती वेळ मुदतवाढ सरकार देतं किंवा त्याच्या किती संसद देते त्याच्यावरती हा सर्व कार्यकाळ चालत असतो. मित्रांनो, अशी ही JPCची समिती असते आणि आता ही JPCची समिती वक्फ बोर्ड सुधारणा कायदा याच्यासाठी देखील याची मागणी केली गेली आहे. आता त्याचे सदस्य कोण असतील, त्याचा अध्यक्ष कोण होईल, ते आता ही JPC समिती स्थापन झाली की आपल्याला समजेल. परंतु मित्रांनो, या संपूर्ण वक्फ बोर्ड सुधारणा कायद्याविषयी तुमचं काय मत आहे, त्याच्यानंतर या JPC विषयी तुमचं काय मत आहे, हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.